माहूर तालुक्यातील वायफणी गावामध्ये यंदा मराठा समाज बांधव साजरा करणार संत सेवालाल महाराज यांचा जन्मोत्सव. या निमित्ताने आशीर्वाद पाटील प्रतिष्ठानच्या वतीने निराधार महिलांना साडी चोळीचे वाटप करणार.
नमस्कार, DT news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे.
माहूर तालुक्यातील वायफणी गावामध्ये आशीर्वाद प्रतिष्ठानच्या वतीने यंदा संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. या जयंतीच्या निमित्ताने आशीर्वाद पाटील प्रतिष्ठानचे संचालक पिंटू पाटील वायफणीकर हे गावातील निराधार परित्यक्त्या महिलांना साडी चोळीचे वाटप करणार आहे. त्याचबरोबर गरीब विद्यार्थ्यांना वह्या आणि पेन पुस्तकाचे वाटप करणार आहे.
आजो र सेवक बापू गोरू माई रे, दयाळा गोरू माई रे। आरती तारी गावा, आरती तारी गावा वेदो सेन।
दरवर्षीपेक्षा यावर्षी संत सेवालाल महाराज यांच्या 286व्या जयंतीनिमित्त आमच्या किनवट आणि माहूर मध्ये चांगल्या प्रकारे साजरी करणार आहेत खूप मोठ्या प्रमाणात. आणि त्या जयंतीनिमित्त आमच्या मित्रमंडळातर्फे सर्व ग्रामपंचायत ला संत सेवालाल महाराजाचा एक फोटो सुद्धा देण्यात येणार आहे आणि किनवटला भव्य मोठी रॅली सुद्धा आयोजित केलेली आहे आणि बऱ्याचशा जागी पुस्तकाचे सुद्धा वाटप केले जाणार आहे. संत सेवालाल महाराजाबद्दल काय सांगावं, त्यांचा खूप मोठा आदर्श आमच्या समोर आहे. संत सेवालाल महाराज हे चांगले एक समाजसुधारक होऊन गेलेले आहे. ते अहिंसावादी होते, त्यांनी कधी हिंसा केली नाही. ते मानवतावादी सुद्धा होते. त्यांनी अंधश्रद्धेला कधी थारा दिला नाही आणि त्यांनी हिंसेचं कधी समर्थन केलं नाही. त्यांचा सर्व जीव पशु आणि प्राण्यामध्ये होता. ते सदैव बालब्रह्मचारी राहिले. तर त्यानिमित्त आम्ही सुद्धा वायफणी या गावामध्ये येणाऱ्या 15 तारखेला जिल्हा परिषद शाळा वायफणीमध्ये 11 निराधार माता भगिनींना साडी चोळीचे वाटप आशीर्वाद प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत आणि संतलाल सेवालाल महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करणार आहोत.
हे आहे DT news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.